अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आपल्या चॅनलमध्ये सर्व सबस्क्रायबर यांचे स्वागत आहे. आज आहे गुरुवार. स्वामींनी सर्व स्वामी भक्तांच्या इच्छा, आकांक्षा, स्वप्न पूर्ण करावे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. चला तर बघू स्वामी संदेश. स्वामी सांगतात, कोणी नावे ठेवली तर थांबायचं नसतं, आपण आपलं काम चालूच ठेवायचं असतं. जर आजूबाजूला कोणी नावं ठेवली तर आपण त्यांच्याकडे दुर्लक्ष करून आपले काम पूर्ण करायचे असते. तुला भीती वाटत असेल तर मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे नामस्मरण कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. कधी आपण संकटात असले तर स्वामींचे नामस्मरण करावे. स्वामी कोणता ना कोणता रस्ता आपल्यापुढे ठेवतील. मनामध्ये श्रद्धा आणि विश्वास असेल तर कोणतीही गोष्ट अशक्य अशी नाही. आपण कधीही शक्य ही गोष्ट श्रद्धा ठेवायची की मला हे करायचंच आहे, त्याच्याविषयी आपल्या मनामध्ये श्रद्धा विश्वास असायला पाहिजे. म्हणजे आपण कोणतीही गोष्ट शक्य करतो. उपवास हा नेहमी अन्नाचाच का करावा, कधी वाईट विचारांचाही करावा. कधीतरी उपवास अहंकाराचा करावा, कधी उपवास मीपणाचाही करावा. विचारांवर लक्ष ठेवा, त्यांचे शब्द होतात, आणि शब्दांवर लक्ष ठेवा, त्या कृतीत उतरतात. कृतींवर लक्ष ठेवा, त्या सबबी बनतात. सबबीवर लक्ष ठेवा, त्यातून चरित्र घडते. चरित्र्यावर लक्ष ठेवा, तेव्हा आपले आयुष्य बनते. कधीही आपण आपल्या हातून चांगले कार्य घडवण्याचा प्रयत्न करा. स्वामी सांगतात, तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला हरू देणार नाही मी. या कलियुगात तुला एकटे सोडणार नाही मी. जी झुंज तू खेळत आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत राहणार आहे मी. तुमची खरी खरी श्रद्धा असेल तर पाषाणालाही देवत्व येते. योग्य माणसाकडून मिळालेला सल्ला हा लाख मोलाचा असतो आणि चुकीच्या माणसाकडून लाख मोलाची गोष्ट ही कवडी मोल असते. स्वामी सांगतात, समाधानी राहा, सुखी व्हाल. भक्ती करा, मुक्ती मिळेल. ध्यान करा, ज्ञान मिळेल. प्रार्थना करा, प्रगती होईल. स्वामींनी सांगितलेलं आहे, मीपणा सोडा, मोठे व्हाल. सहाय्य करा, सोबत मिळेल. दान करा, धन मिळेल. त्याग करा, आत्मानंद मिळेल. आणि श्रम करा म्हणजेच सुख मिळेल. जिथे सर्व असमर्थ असतात तिथे फक्त आपल्यासोबत आपले स्वामी समर्थच असतात. नाशवंत हा देह उद्या नाहीसा होईल. काय कमवले आणि काय गमवले कधीतरी मातीमोल होईल. दोन शब्द हे मुखी प्रेमाने जग जिंक, मग होशील तू आणि इतर सुखी. आपला हा देह नाशवंत आहे, कधी केव्हा आपल्या काय होईल हे आपल्याला माहिती नाही. म्हणून जे कमवलं आहे त्याचं मोल करा.
आणि स्वामींचे हा जप करत राहा. हृदयातल्या मंदिरात जर अंधार असेल तर घरातल्या देव्हाऱ्यात दिवा लावून काहीच फायदा नसतो. जर आपल्या मनात खूपच शंका असतील आणि आपण आपल्या हृदयात अंधार असेल तर आपण देवाजवळ दिवा लावून काहीच फायदा नसतो. निशंक हो, निर्भय हो, प्रचंड स्वामीबळ पाठीशी, नित्य आहे रे मना अतर्क्य अवधूत हे समर्थगामी, अशक्य ही शक्य करतील स्वामी. कृपापूर्ण नेत्र हे स्वामींचे मायेने भरलेले आहेत. भक्तांच्या भेटीसाठी दिसतात आसुसलेले. चेहऱ्यावरचं तेज पाहून भान हरपते, स्वामीचरणी मन सहज दृढ होते. क्षणोक्षणी वाटे मला स्वामी नामाचा आधार, स्वामी संग धरता कोण राहील निराधार. आपण एकटे असो किंवा केव्हाही असो, स्वामी नामाचा आपल्याला आधार आहे आणि आपण कधीच स्वामी आपल्यासोबत असल्यावर आपण निराधार राहू शकत नाही. स्वामी हे ब्रह्मांड नायक आहेत. दुसऱ्याच्या ताटातलं हिसकावून खाण्यात एखाद्याला आपली शान वाटत असेल तर कुणाला आपल्या ताटातलं दुसऱ्याला देण्यात समाधान वाटते. विश्वास ठेव, असे माझा हात पकडतो त्याला कधीच कोणाचे पाय पकडण्याची गरज पडत नाही. आपल्याला दुःख देणारे या जगात कमी नाही. आपल्याला दुःख देणारे या जगात कमी नाही. हे जितकं शक्य आहे तितकंच सत्य हेही आहे की आपल्याला आईच्या मायेनं जवळ घेणारे स्वामींशिवाय कोणीही नाही. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन आपली वेळ चांगली आणून दिली त्यांचे मोल कधी विसरू नका. बंद केले नयन माझे चित्तरूप बघुनी तुझे, स्वामी तिन्ही जगाचा मायबाप आहे या जनाचा. जाणले समर्था तुम्ही माझ्या मनीचे भाव, म्हणून ओठावर येते केवळ स्वामी समर्थ यांचे नाव. गरिबाला केलेले दान आणि सद्गुरू स्वामींचे मुखात घेतलेले नाम कधीच फुकट जात नाही. सुखच हवे असाल असा हट्ट करू नकोस, कारण प्रत्येक परिस्थितीमध्ये सुख हे लपलेले आहे. जसे दुधात दही लपलेले असते तसेच तुझ्या कर्माच्या रवीने लपलेले सुख बाहेर येईल. नामस्मरण करताना संसार किंवा कुठल्याही कर्माचा त्याग करण्याची गरज नाही, तर तेच कर्म दिवा करण्यासाठी नामाचा आश्रय होतो. अरे बाळा, उदास असेल तर माझे नाव घे, सुखी असेल तर माझे नाव घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एखाद्या एक एवढ्याने समाधानी नसेल तर बाळ अक्कलकोटची धाव घे. ज्यावेळी तू जाशील काळोखात त्यावेळी तुझी सावलीही सोडेल तुझी साथ. तू घाबरू नकोस, स्वामीच पकडतील तुझा हात.
तुम्ही कितीही चांगले शब्द वाचा, कितीही चांगले शब्द ऐका किंवा कितीही चांगले शब्द बोला, पण ते शब्द जोपर्यंत तुमचे भलं करत नाही, जोपर्यंत तुम्ही हे चांगले शब्द आचरणात आणत नाही. तुझ्या अंतरात्म्यात आहे मी, तुला कधीच हरू देणार नाही मी. या कलियुगात तुला कधीच एकटे सोडणार नाही मी. जी झुंज तू खेळतो आहेस मनाशी, त्यात तुला मार्ग दाखवत असणार मी. अरे बाळा, काय तुझ्या आमच्यावर विश्वास नाही? मग एकटाच झुरत बसण्यापेक्षा मला हाक मारायची, मी आहेच ना तुझ्या पाठीशी. ज्याप्रमाणे सूर्य बोलत नाही, याचा प्रकाश त्याचा परिचय देतो, त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्याबद्दल काहीच बोलू नका. उत्तम कर्म करत राहा, लोकच तुमचा परिचय देतील. अडचणी या आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. तुला जर असे वाटत असेल की कशाला उगाचच स्वामींना त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तू असा देत आहेस मला काहीच न सांगून. जीवनात कोणतेही वळण आले तरी स्थिर राहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेन. विवेकबुद्धीने विचार करून निर्णय घेतला असेल तर मागे हटू नकोस, ठाम राहा आणि ते कृतीत उतरव. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू यायला हवे त्याच्यापर्यंत नक्कीच पोचेल. सुखासाठी कोणापुढे हात पसरू नका. वेळ जाईल त्यापेक्षा दुःखाशी दोन हात करा, चांगली वेळ निश्चितच येईल. निस्वार्थ कर्म हाच एक धर्म, बाकी मनाचा पसारा. कर्म करता नाम घेत जा, मग का उरे मन नाही पसारा. जीवनाच्या बँकेत जर आपला पुण्याचा बॅलन्स पुरेसा असेल तर सुखाचा चेक आपला हा कधीच बाउन्स होत नाही. मी माझ्या भक्तांना पाठवलं सतत पाठबळ देत असतो. ज्यांनी मला जाणले त्यांना हे कळले आणि ज्यांना नाही कळले त्यांनी मलाच आपणाहून गमावले. तू माझ्या स्वामींना नाही तर तुझ्या स्वामींना तुला निवडले आहे. निशंक राहा, भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. स्वामी म्हणतात, चूक महत्त्वाची असेल तर व्यक्ती विसरावी आणि व्यक्ती महत्त्वाची असेल तर चूक विसरावी. मित्रांनो, हे आपले स्वामी संदेश कसे वाटले मला कमेंटद्वारे कळवा आणि मग आपल्या चॅनलमध्ये नवीन असल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. श्री स्वामी समर्थ.